टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
आजच्या या प्रचार सभेला उपस्थित जे आपल्या सर्वांच्या समोर आपल्याला मार्गदर्शन गेलेले आदरणीय शरद पवार साहेब, शिवसेनेचे नेते आमचे आर्थर रोड जेलचे मित्र संजयजी राऊत साहेब, काँग्रेसचे नेते माननीय बाळासाहेबजी थोरात, महाविकास आघाडीचे उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार पक्षाच्या चिन्हावर तुतारी चिन्हावर उभे आहेत ते आमचे लहान भाऊ निलेशजी लंके, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मंचावर बसलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, जास्ती वेळ घेणार नाही. बाळासाहेब थोरात साहेबांना सुद्धा ऐकायचं आहे, नंतर निलेशजी लंके सुद्धा आपल्याला विनंती करणार आहे. त्याच्यामुळे फक्त 3-4 मिनिटांमध्ये मी माझं भाषण संपवील. या ठिकाणी आपण सर्वांचे भाषणं गेल्या 2-2.5 तासापासून ऐकताय आणि हे जे सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं सरकार, हे कशा पद्धतीनं खोटं बोलतं याची सुद्धा आपल्या सर्वांना कल्पना आहे. आपल्याला माहीत आहे की या सरकारने या 2 वर्षामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये फक्त फोडाफोडीच्या राजकारणाशिवाय 2-2.5 वर्षामध्ये काही केलं नाही. काय महागाईचा प्रश्न नाही का, बेरोजगारीचा प्रश्न नाही का, शेतकऱ्यांचे प्रश्न नाही. अरे याच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आश्वासन दिले होते, नरेंद्र मोदींनी आश्वासन दिलं होतं की 2022 पर्यंत आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. झालं का उत्पन्न दुप्पट? ऐकायचं तुम्हाला नरेंद्र मोदी साहेब काय बोलले होते 10 वर्षापूर्वी? लाव रे तो व्हिडिओ, लाव जरा नरेंद्र मोदी साहेब.
हमने एक बहुत बड़ा सपना देखा है और ये सपना हिंदुस्तान के हर किसान के भाग्य को बदलने का सपना है. हमारा सपना है 2022, जब भारत की आजादी के 75 साल होंगे, आजादी के 75 साल जब हो, हमारे देश के किसान की आय डबल होनी चाहिए, दो गुना होनी चाहिए और उसके लिए हम काम कर रहे हैं.
ऐकलं? उसके लिए ये काम कर रहे हैं. इन्होंने पूरा काम कर दिया अपना.
अरे इतकं खोटं, भारताचा पंतप्रधान इतकं खोटं बोलू शकतो. 2022 मध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. अरे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुप्पट झाल्या, पण शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करू शकलं नाही. असे अनेक आश्वासन यांनी दिले. यांनी असंच नरेंद्र मोदी साहेबांनी आश्वासन दिलं होतं अजून, ते 2022चाच बरोबर, 2022 फार प्रिय आहे यांना. आणि 2022 पर्यंत आम्ही प्रत्येक परिवाराला घर देऊ, घरकुल देऊ, अशा पद्धतीने नरेंद्र मोदी साहेबांनी आश्वासन दिलं होतं. लाव रे तो व्हिडिओ, लाव परत तिथं.
पुढे आली आहे.
मैंने मन में ठान के रखी है कि 2022 जब भारत की आजादी के 75 साल होंगे, अभी 4 साल बाकी है, 2022 जब भारत की आजादी के 75 साल होंगे, इस देश में एक भी परिवार ऐसा नहीं होगा जिसका अपना खुद का घर।
आहे का खरी गोष्ट आहे? अरे गाव खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये घरकुलासाठी भांडणं होते. त्या सरपंचाचा सगळ्या सरपंचाच्या नाकात दम आणते सर्व लोक की आम्हाला घरकुल द्या, आम्हाला घरकुल द्या. आहे की नाही खरी गोष्ट? अशा पद्धतीने अनेक गोष्टी सांगता येईल, जास्त आता बोलणार नाही कारण की आपल्याला बाळासाहेबांचं ऐकत आहे. पण अशा पद्धतीने हे खोटं बोलणारं सरकार आहे. आपल्याला माहित आहे जीएसटीच्या बाबतीत तिथं बोलण्यात आलं. तुम्ही बाजारात जा आणि बाजारात जाऊन बाजारामध्ये सोना चांदीच्या दुकानामध्ये त्याला विचारा की मला हिरा घ्यायचा, हिरा, त्याच्यावर काय जीएसटी आहे. आज जर तुम्ही हिरा घ्यायला गेला त्याच्यावर 3% जीएसटी. आज जर तुम्ही खत घ्यायला गेला त्याच्यावर 18% जीएसटी. आज जर तुम्ही मोटरसायकल घ्यायला गेला त्याच्यावर 23% जीएसटी. आज जर तुम्ही ट्रॅक्टर घ्यायला गेला बंधू आणि भगिनींनो, ट्रॅक्टरवर 28% जीएसटी, पण हिऱ्यावर 3% जीएसटी. आपल्या सर्वांच्या कामाची गोष्ट काय आहे? आपल्या सर्वांच्या कामाची गोष्ट आहे रासायनिक खत. ग्रामीण भागातील आमचे सर्व तरुण आहे, मोटरसायकल वापरतो ना आपण, 23% जीएसटी. ट्रॅक्टर वापरतो ना आपण, 28% जीएसटी. अरे याच्यासाठी आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सर्व भांडतोय की ज्या शेतकऱ्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यावर जीएसटी कमी करा, पण हे सरकार त्या निमित्तानं ऐकायला तयार नाही. आता 4 दिवसापूर्वी 3 तारखेला, आजची आहे 8 तारीख, 5 दिवसापूर्वी यांनी परत खताच्या किमती वाढवल्या. 20% खताच्या किमती या सरकारनं परत वाढवल्या 5 दिवसापूर्वी. आता रब्बी हंगाम आलाय, त्या रब्बी हंगामाच्या पहिले 5 दिवसापूर्वी 20% किमती आणि खताच्या वाढवल्या. त्याच्यामुळे एवढंच सांगतो की हे शेतकरी विरोधी हे सरकार आहे. इथे संजयजी राऊत यांनी सांगितलं ईडीच्या बाबतीत संजयजी राऊत यांना ईडीने काय अटक केली तुम्हाला माहीत आहे? थोडक्यात सांगतो. संजयजी राऊत साहेबाची मुलगी आहे, तिला मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा होता. तिने पैशाची व्यवस्था केली फ्लॅट घ्यायला. 50 लाख रुपये कमी पडत होते. त्यांनी आपल्या पप्पाला म्हणजे संजय राऊतला म्हटलं की पप्पा, मला 50 लाख रुपये कमी पडतात, मला फ्लॅट घ्यायचा आहे, मला 50 लाख रुपये द्या. संजय राऊत साहेबांनी इकडून तिकडून पैसे जमवून दिले. काही जे पैसे कमी केले ते आपल्या एक भावाकडनं त्यांनी उधार घेतले आणि चेकनी त्याच्याकडनं उधार घेतल्यानंतर त्यांनी आपल्या मुलीला फ्लॅट घ्यायला दिले. तो चेकचा व्यवहार 30-40 लाखाचा व्यवहार त्यांनी जे उधार त्यांनी आपल्या भावाकडनं घेतले होते आपल्या मुलीला द्यायला, त्या व्यवहारामध्ये संजय राऊतला आतमध्ये टाकलं. माझ्या बाबतीत काय झालं ते सुद्धा तुम्हाला 2 मिनिटं सांगतो. मी महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना मुंबईमध्ये मुकेश अंबानीच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. आम्ही त्याची चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर आता 3-4 दिवसामध्ये कोणी बॉम्ब ठेवला माहीत होणार. त्यावेळेस ज्यांनी बॉम्ब ठेवला होता त्यांनी त्या स्कॉर्पिओ गाडीचा मालक त्याची हत्या केली. त्याची आम्ही अजून जोरात चौकशी चालू केली या दोन्ही घटनेची. आणि दोन्ही घटनेची चौकशी चालू केल्यानंतर आमच्या 8-10 दिवसानंतर लक्षात आलं की या दोन्ही घटनेमध्ये मुंबईचे पोलीस आयुक्त जे होते, मुंबईचे पोलीसचे प्रमुख परमवीर सिंग, सचिन वझे आणि 4-5 त्यांचे PI API असे 5-6 लोकांनी या दोन्ही घटना मुंबईमध्ये केल्या होत्या. मी गृहमंत्री म्हणून जेव्हा आमच्याकडे रिपोर्ट आला, या सर्वांनी हे कांड केलं, दोन्ही कांड केले, त्या परमवीर सिंगची लगेच एका अतिशय कमी महत्वाच्या पदावर त्याची त्याच दिवशी बदली केली आणि त्याला सरकारी नोकरीतून सस्पेंड केला. बाकी त्याच्याबरोबरचे जे सचिन वगैरे जे बाकी सगळे होते त्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकलं. आणि अशा पद्धतीने यांच्यावर गृहमंत्री म्हणून कडक कारवाई केल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा एक नेता आहे आमच्या नागपूरचा, कोण? हा, देवेंद्र फडणवीस. काय म्हणते झालं? त्यांनी देवेंद्र फडणवीस त्या परमवीरला सांगितलं, "परमवीर सिंह जी, तुमको सस्पेंड किया, तुम्हारी बदली किया और तुम्हारे साथियों को सरकारी नौकरी से निकाल डाला, अनिल देशमुख के ऊपर आरोप करो." या देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर आरोप करायला लावला. या सर्व लोकांनी माझ्या मागे ईडी लावली, सीबीआय लावली, मला अटक झाली. 5-6 महिने चौकशी झाल्यानंतर जेव्हा केस हायकोर्टात गेली, हायकोर्टाने सांगितलं, परमवीर सिंगला हजर राहा, कोर्टामध्ये हजर व्हा, आम्हाला तुमचं बयान घ्यायचं आहे. अरे, ज्यांनी माझ्यावर 100 कोटीचा आरोप केला तो कोर्टात हजर राहायला तयार नाही. त्याचे सहा समन्स काढले, पहिला समन, दुसरा समन, सहा समन्स पाठवले, कोर्टात हजर झाला नाही. आणि जेव्हा त्याचा पकड वॉरंट काढला तेव्हा परदेशात पळून गेला. अरे, ज्यांनी माझ्यावर 100 कोटीचा आरोप केला तोच गायब, अनिल देशमुख अंदर.
तो कोर्टात यायला तयार नाही. आणि बाहेरून त्यांनी आपले वकिलाच्या माध्यमातून ॲफिडेविट पाठवलं परमवीर सिंगने की मी जे अनिल देशमुखावर आरोप केले त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही आणि माझ्याकडे त्याचे कोणतेही पुरावे नाही. अशा पद्धतीने त्यांनी ॲफिडेविट केला. केस सुप्रीम कोर्टात गेली. सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं याच्यामध्ये काही तथ्य नाही. आणि त्याच्यानंतर 14 महिन्याच्या नंतर मी बाहेर आलो, 14 महिने. पण त्या दरम्यान तुम्हाला सांगतोय, घटना झाली इथं संजयजी राऊत आहेत. जेव्हा माझ्यावर आरोप करण्यात आला, जेव्हा माझ्या मागे ईडी लागली, तेव्हा या देवेंद्र फडणवीसनी स्वतः मला ऑफर केला की अनिल बाबू, तुमच्या केसमध्ये काही नाही, मला माहीत आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, एक तुम्ही आम्हाला ॲफिडेविट करून द्या. त्या ॲफिडेविटमध्ये काय होतं फक्त पवार साहेबांना माहीत आहे आणि उद्धव ठाकरेंना माहीत आहे आणि संजय राऊत साहेबांना माहीत आहे. त्या ॲफिडेविटमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की उद्धव ठाकरेंना आरोप करा, पवार साहेबांना आरोप करा, अजून काही लोकांचे नाव दिले होते. 3 वर्षापूर्वी घटना आहे. मी त्या त्या देवेंद्र फडणवीसने सांगितलं की अनिल देशमुख जिंदगी भर जेल में रहेगा, लेकिन किसी के ऊपर झूठा आरोप करेगा नहीं. आणि ज्या दिवशी मी ते ॲफिडेविट करून देण्यासाठी नकार दिला, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिली रेड झाली. अशा पद्धतीने ईडीचा कारभार संपूर्ण भारतामध्ये चालू आहे. संजयजी राऊत, आम्ही एकाच एकाच जेलमध्ये होतो, आम्ही आर्थर रोड जेलमध्ये. रोज आम्ही जाताना कुठेतरी भेटायचो. ते कधी चहा पाजायचे, कधी मी चहा पाजायचो, अर्धा अर्धा तास गोष्टी करत बसायचो, एकमेकाचे किस्से सांगायचो. म्हणून त्यांनी सांगितलं खरी आहे की जेल की दोस्ती हमेशा पक्की होती है. म्हणून संजयजी राऊत बरोबर आमची दोस्ती बिलकुल पक्की आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं सर्व ईडीचा कारभार चालू आहे संपूर्ण देशामध्ये. यार, एक चांगला दिल्लीमध्ये काम करणारा मुख्यमंत्री, ज्याची पूर्ण भारतामध्ये नाही जगामध्ये त्याची तारीफ होत होती की अतिशय चांगलं काम करतोय, अरविंदजी केजरीवाल, त्याला आतमध्ये टाकलं. पूर्ण देशामध्ये ईडीच्या माध्यमातून आपल्या जे विरोधक आहेत त्यांना अटक करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. ही गोष्ट सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून अशा या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी या आमचे एक सहकारी, आमचे लहान बंधू निलेश लंके हे आपले सर्वांचे लोकसभेचे लोकशाही आघाडीचे उमेदवार आहेत. काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, या रिपब्लिकन, बाकी सर्व मित्रपक्ष म्हणून आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. मी निलेशजी लंके यांचं विधानसभेमध्ये जे आमदार म्हणून काम पाहिलेलं आहे, मी बाळासाहेबला माहीत आहे, ज्या मतदारांनी त्यांना आमदार केलं त्या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीनं सातत्यानं विधानसभेमध्ये मांडायचे.
कशा पद्धतीनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना धारेवर धरायचा आणि आपल्या या विधानसभेच्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करणारा हा निलेश लंके हा आपला नेता आहे. त्याला जर लोकसभेचे जर तुम्ही उमेदवार केला, लोकसभेमध्ये निवडून दिला, आशीर्वाद दिला, तर ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आपल्या मतदारसंघासाठी, त्याच पद्धतीनं दिल्लीमध्ये सुद्धा लोकसभेमध्ये आपल्या प्रश्न तो अतिशय प्रभावीपणे मांडेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की निलेश याचं, आमच्या लोकशाही आघाडीचं, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्षाचं जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरची बटन दाबून निलेश लंकेला आपण चांगल्या पद्धतीने आशीर्वाद द्यावा आणि त्यांना दिल्लीला खासदार म्हणून पाठवावं, अशा प्रकारची विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.